या ठिकाणी राज्यातल्या 1 कोटी 20 लाख शेतकऱ्यांना 8,000 कोटी रुपये त्यांच्या खात्यामध्ये मिळाले. बंधू भगिनींनो.
शेतकरी मित्रांनो, रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून ठळक बातम्या रोज पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता, हे सरकार शेतकरी कर्जमाफी कधी करणार? विरोधी पक्षनेते नाना पटोले संतापले. लवकरात लवकर कर्जमाफी करावी असे देखील त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत. सरकारला आता कर्जमाफी कधी करायची आहे हा प्रश्न. महत्त्वाची बातमी आहे, ठिबकचे अनुदान शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये, बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाला लाभ. पैसे येत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. गुढीपाडव्यामुळे देखील आता मोठी भेट शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांचा गुढीपाडवा, नवीन वर्ष होणार गोड. शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतलेला असून आता गुढीपाडव्याच्या दिवशी व गुढीपाडव्याच्या आधीच आता शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यास सुरुवात झालेली असून आता यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 37 कोटी रुपये तर वाशिम जिल्ह्यातील 53 कोटी रुपये हे आता नुकसान भरपाईचे देण्यास सुरुवात झालेली आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत. तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहण्याकरिता व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. हरभऱ्याला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त जे आहे ते 8200चा दर मिळतोय. कमीत कमी 7400 रुपये आहेत. आवकेचा विचार केला तर 41 क्विंटलपर्यंत आवक आलेली होती. दरामध्ये या ठिकाणी काहीशी सुधारणा झाली आहे. कर्जमाफीविषयी RBIचे नवे परिपत्रक. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला. सोयाबीनला अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त 4000 रुपयांचा दर मिळतोय तर कमीत कमी 3850 रुपये, आवक 3000 क्विंटलपर्यंत. राज्यातील ऊस उत्पादकांना एकरकमी FRP कधी हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. लवकरात लवकर द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी. जिल्ह्यातील 12 हजारांवर कर्जदारांनी थकविले तब्बल 70.93 कोटी रुपये. प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजनेची अपडेट. महागड्या झालेल्या शेवग्याची आवक वाढली. जामनेरच्या मंडईमध्ये भाव घसरले. सद्यस्थितीला शेवग्याचे दर मागच्या महिन्यात चांगले वाढले होते, मात्र आता पुन्हा घसरण. मोठी बातमी आहे, जालना बाजारपेठेमध्ये सरकी ढेप, तूर हरभरा तेजीमध्ये, खाद्यतेलासह सोन्या चांदीमध्ये मंदी. घरकुल लाभार्थ्यांना अच्छे दिन, प्रति घरकुल 5 ब्रास वाळू मोफत. तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळतोय का नाही शेतकरी मित्रांनो, कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची लूट थांबणार कधी? संघटना यंत्रणा मात्र मूग गिळून गप्प. सद्यस्थितीची परिस्थिती, शेतकऱ्यांची लूट थांबणार तरी कधी हा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. मोठी लूट.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्ताच्या आधीच पैसे जमा होण्यास सुरुवात. तसेच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर देखील मोठी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार. कृषी मंत्री कोकाटेंनी दिलेल्या माहितीनुसार आता या महिन्यामध्ये मोठी रक्कम शेतकऱ्यांना देण्यात तर येणारच आहे. यामध्ये विचार केला तर परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्यामध्ये तसेच नांदेडमध्ये 18,84,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 705 कोटी रुपये जमा केले जाणार आहेत. सरसकट पैसे येणार आहेत, काळजी नसावी. अजून जिल्ह्यांची बातमी पुढे पाहणार आहोत. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. तुम्हाला जर सोयाबीनमधून भरघोस उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 108 ही सोयाबीन व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की कर्नाटक राज्यामध्ये देखील शेतकऱ्यांचा मोठा विश्वास आहे, तर महाराष्ट्र, मध्य प्रदेशमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा या व्हरायटीवरती विश्वास असून यामध्ये कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न पाहायला मिळत आहे. फवारणीचा देखील खर्च करण्याची जास्त गरज पडत नाही. अशा प्रकारची सोयाबीन व्हरायटी. निर्यात शुल्क रद्दच्या निर्णयानंतर कांदा दर सुधारण्याची अपेक्षा. रविवारी सरासरी प्रति क्विंटल 1300 रुपयांचे दर. सध्या जर पाहायला गेलं तर आता निर्यात शुल्क रद्दच्या निर्णयानंतर कांदा दरामध्ये चांगली वाढ होण्याची अपेक्षा आहे. दरामध्ये चांगली वाढ झाली तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार, नुकसान भरपाई पैसे कधी मिळणार, सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्यायचे, पण पैशाची सोंग आणता येत नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कबुली. त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार पैशाची सोंग आणता येत नाही असं ते म्हटलेले आहेत व लाडक्या बहिणींना 2100 रुपये हे तर द्यायचेच आहेत, ते तर ठरलेलंच आहे असं देखील त्यांच्याकडून सांगण्यात आले. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर. आतापर्यंत 53,727 कोटींची शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई झाली जमा. होय, राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून आता एक खुशखबर म्हणजे बऱ्याच जिल्ह्यामध्ये आता पैसे वाटप केले जाणार आहेत. त्या जिल्ह्यांची नावे तर पुढे अजून पाहायचीच आहेत. मात्र महत्त्वाची बातमी म्हणजे अवकाळी दुष्काळी मदत ही 26,484 कोटी पीक विम्याचे आतापर्यंत थेट जमा केलेले आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता गेल्या 5 वर्षामध्ये ही रक्कम मिळाली असून 53,727 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे देखील आता जमा झालेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय. तसेच एकंदरीत विचार केला तर ठिबक सिंचनासाठी देखील केंद्राकडून मदत आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार, अजून पुढे बातमी पाहू. कांदा निर्यात शुल्क हटवल्यामुळे आता शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल. कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान. कृषी मंत्री म्हणाले की कांदा निर्यातीवर 40% निर्यात शुल्क होते, परंतु ज्यावेळी शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजारात कमी दर मिळू लागला त्यावेळी कांदा निर्यात शुल्क कमी करण्यात आलं असं केंद्रीय कृषी मंत्री यांनी माहिती दिली.
लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचे वचन पूर्ण करा अशी मागणी आता महिलांकडून येत आहे. एकंदरीत विचार केला तर महायुती सरकारने आश्वासन दिलेलं होतं, कधी पूर्ण करणार हा प्रश्न. महत्त्वाची अशी बातमी आहे. नांद येथे MSP तूर खरेदी केंद्र झाले सुरू. राई कृषी विकास farmer producer company sub agency म्हणून नियुक्त, नोंदणीही सुरू झाल्याची माहिती. तुरीचे दर किमान आधारभूत किमतीमध्ये. शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीसाठी निधी मंजूर. एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीसाठी निधी हा मंजूर झाल्याचं पाहायला देखील मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार असून यवतमाळ, नाशिक जिल्ह्याचा देखील समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी 9000, काहींना 10,000, काहींना 11,000 अशी रक्कम आता मिळणार आहे. महत्त्वाची बातमी, सूक्ष्म सिंचनाचे 15 कोटी मिळाले, 35 कोटी थकले. शेतकरी प्रतीक्षेमध्ये, 1.5 वर्षापासून अनुदान थकीत, शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये आलेले आहेत. तसेच अनुदान त्वरित जमा करण्याची मागणीही शेतकऱ्यांकडून आता होत चाललेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सिंचनाचे अनुदान मिळाले का, हो किंवा नाही, कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुमचा जिल्हा देखील कमेंटमध्ये कळवा. महत्त्वाची बातमी, अवेळी पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसान भरपाईकरिता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वितरणास दिली मंजुरी. होय, आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. एकंदरीत जर विचार केला तर आता अवेळी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान देखील झालेले होते. तर आता नुकसान भरपाईसाठी 4 कोटी रुपयांच्या वितरणास ही मान्यता देण्यात आलेली असून यासाठी शासनाची मंजुरी मिळालेली आहे. आता थेट मदत ही तुमच्या बँक खात्यात जमा होणार असून आता शेतकऱ्यांसह इतरांना देखील चांगला दिलासा मिळणार आहे. आता लवकरच नमो शेतकरी योजनेचे देखील पैसे येणार आहेत. ते तुमच्या खात्यामध्ये 2000 नव्हे तर 3000 रुपये जमा होण्याची देखील माहिती मिळत आहे. त्याबाबत अपडेट देखील पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महत्त्वाची माहिती, हळदीचे दर वाढण्याची शक्यता. या सप्ताहात हळदीच्या दरामध्ये काही ठिकाणी वाढ होण्याची शक्यता असून आता हळदीच्या दरामध्ये दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे. बऱ्याच ठिकाणी हळदीच्या दरामध्ये 100, काही ठिकाणी 300, काही ठिकाणी 700 रुपयांची अशी वाढ होत असल्यामुळे हळद उत्पादक शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय. तुमच्या आसपासच्या बाजार समितीमध्ये हळदीचे काय दर आहेत, कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा, तुम्हाला अपडेट देऊ. मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरील भूसंपादनाचे शिक्के काढा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची मागणी MIDC पोहोचवा रस्त्याची भूसंपादनावर 361% आता पाहायला मिळत असून लवकर हे काम करावे, शिक्के काढून टाकावे अशी माहिती शेतकऱ्यांकडून देण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, इथून पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता झटपट बातमी आपण पाहत आहोत. शेतकऱ्यांसाठी सर्व बातम्या आहेत. तर एक खुशखबर म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार. अतिवृष्टीच्या अनुदानासाठी आता पाठपुरावा करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली होती, त्याकरिता आता शासन निर्णय प्रसारित झालेला असून GR देखील आलेला आहे. याच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मोठी रक्कम ही वर्ग केली जाणार असून खरीप 2024 मध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने घेतलेला आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी हरकत नाहीये. तुमच्या देखील बँक खात्यात आता पैसे जमा होतील. हेक्टरी 9,000 13,000 रुपये अशी रक्कम येणार. 533 पैकी 380 कारखान्यांचा गाळप दरामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता. साखर उत्पादनामध्ये झाली घट. एकंदरीत विचार केला तर सध्याची परिस्थिती गाळप हंगामाबाबत. महत्त्वाची बातमी, औरंगजेब म्हणजे उद्धव ठाकरे यांचे आराध्य दैवत, संजय निरुपम यांची घणाघाती टीका. सध्या जर पाहायला गेलं तर औरंगजेब म्हणजे उद्धव ठाकरे यांचे आराध्य दैवत असल्याची अशी टीका जी आहे ती संजय निरुपम यांनी अशी टीका केलेली आहे. टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांवर संक्रांत, खर्च सुद्धा निघत नाहीये. दिवसेंदिवस टोमॅटोच्या दरात घसरण. ज्यावेळेस टोमॅटोचे दर चांगले वाढतात, 200 रुपये 100 रुपये किलोचा दर मिळतो, त्यावेळेस सगळे काही सांगतात. मात्र ज्यावेळेस टोमॅटोचे दर कमी होतात त्यावेळेस कोणीही असे भाव सांगत नाही. एकंदरीत विचार केला तर आता शेतकऱ्यांवर टोमॅटो टाकून देण्याची देखील वेळ आलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये बळीराजाचे नुकसान होत असल्याचे चित्र. महत्त्वाची बातमी, शेतमालाचे दर गडगडले, शेतकऱ्यांची वाढली चिंता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर लागवड खर्च देखील निघणे झाले कठीण. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान वाढत चाललेले असून आता सोयाबीनला तरी चांगला दर मिळेल अशी आशा शेतकऱ्यांना होती. मात्र आता सरकारने 6,000 रुपये दर देऊ असं सांगितलेलं आहे. पुढच्या वेळेस काय दर मिळतो याकडे लक्ष. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई कधी जमा होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे सर्वात अगोदर मिळणार, सर्व काही बातम्या आपण पाहिलेल्या आहेत. तसेच रोजची रोज अशा आपण बातम्या पाहत असतो. तुमच्या भागातील काही बातमी असेल, तुमच्या भागात पीक विमा मंजूर होऊन मिळत नसेल, तसेच इतर काही बातम्या तुम्हाला या चॅनलवरती जर द्यायच्या असतील तर कमेंटच्या माध्यमातून सविस्तर तुमच्या जिल्ह्याची व तालुक्याचे नाव टाकून एक बातमी द्या. या चॅनलवरती आपण ती बातमी नक्कीच देऊ. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा.